आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
श्री सन्मित्र मित्र मंडळ प्रभू आळीच्या उत्सव समिती अध्यक्षपदी जीवन पत्की, नागोठणे रोशन पत्की. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सभेमध्ये श्री सन्मित्र मित्र मंडळाच्या गणेशोत्सव उत्सव समितीच्या अध्यक्षपदी जीवन पत्की यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच श्री सन्मित्र मंडळ गेली एक्कावन्न वर्ष गणेश उत्सव सॉरी रेटेक तसेच श्री सन्मित्र मित्रमंडळ गेली एक्कावन्न वर्ष गणेशोत्सव मोठ्या आनंदात साजरा करणारे नागोठणे आणि विभागातील एक मोठे मंडळ आहे. तसेच उत्सव समितीच्या उपाध्यक्षपदी जय गुरव, सचिव धनाजी दबके, खजिनदार अर्चित भिसे, सहसचिव साहिल अलकुंटे, सह खजिनदार रोशन गुरव यांची एकमताने निवड करण्यात आली. सभा सुरू होण्यापूर्वी दिवंगत कैलासवासी सुलोचना विळेकर आणि कैलासवासी दीपक गायकवाड यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या सभेला ज्येष्ठ सभासद उदय भिसे, शेखर गुरव, राजेंद्र गुरव, संजय अधिकारी, नितीन देशपांडे यांच्यासह मंडळातील तरुण सभासद आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.